सुटला गट क्रमांक या मैदानातील 36 सुटला आणि 36 मध्ये एक जण बाद झाला, त्याच्यामुळे दुसरा बाद झाला, तिसरा बाद झाला. आता चौघ जण पळतायत, त्यातली आता दोघांच्या लढत चालू आणि शेवटच्या क्षणाला आता एकटा पुढे पळतोय, परंतु पड्यालनं चिटकतोय की काय, परंतु नाही. आणि इकडं सूरज ड्रायव्हर मोहोळकरांचं निर्वाद वर्चस्व. अशा गट क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलीगाडी कानिफनाथ असणं गणेश शेवाळे पाटील शेळके पाटील यांचा आदत किंग लकी आणि नांदल या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा सूरज ड्रायव्हर मोहोळकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. वळला गट क्रमांक 37. 50 वाले तयार आणि शेवटचे 56 वाले 6 गट तयारीला लागा. 50 वाले गाड्या झुपा. 37 सोडायचा आहे. 37 मध्ये 1ला नाना गरुड तोडोली, 2ला अथर्व.